पासष्टावा महाराष्ट्र पोलीस वर्धापन दिन सोरेगाव येथील राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक दहाच्या कवायत मैदानावर साजरा करण्यात आला.
महाराष्ट्र पोलीस दलाच्या गौरवशाली परंपरेचं प्रतीक असलेला पासष्टावा महाराष्ट्र पोलीस वर्धापन दिन सोलापूर शहर पोलीस आयुक्त, सोलापूर ग्रामीण पोलीस अधीक्षक, केगाव येथील पोलीस प्रशिक्षण केंद्राचे प्राचार्य आणि राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक दहाचे समादेशक यांच्या संयुक्त विद्यमाने सोरेगाव येथील राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक दहा येथील कवायत मैदानावर अत्यंत शिस्तबद्ध आणि उत्साही वातावरणात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात परेड संचलन आणि हर्ष फायर परेडनं करण्यात आली. परेडचं नेतृत्व परेड कमांडर समादेशक सहाय्यक महेश मते यांनी केलं. या परेडमध्ये सोलापूर शहर, सोलापूर ग्रामीण पोलीस प्रशिक्षण केंद्र, राज्य राखीव पोलीस बलगट क्रमांक दहाच्या तुकड्यांचा समावेश होता. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून सोलापूरचे divisional railway manager doctor Sujit Mishra हे उपस्थित होते. तर यावेळी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, पोलीस उपायुक्त गोहर हसन, पोलीस उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, पुण्याच्या शस्त्रनिरीक्षण शाखेच्या पोलीस अधीक्षक मनीषा दुबाले यांच्यासह इतर अधिकारी, अंमलदार, पत्रकार, नागरिक आणि शालेय विद्यार्थी उपस्थित होते. प्रमुख अतिथी डॉक्टर सुजित मिश्रा यावेळी बोलताना म्हणाले की, महाराष्ट्र पोलीस दल केवळ कायदा अंमलबजावणीचं माध्यम नसून समाजातील शांतता, सुरक्षितता आणि विश्वास याचा आधारस्तंभ आहे. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी प्रास्ताविकातून महाराष्ट्र पोलीस दलाच्या सेवाभावाचं कौतुक करत सर्वांना महाराष्ट्र पोलीस वर्धापन दिनाच्या शुभेच्छा दिल्या. समादेशक डॉक्टर दीपाली काळे यांनी आभार मानले.